स्वर्गीय आबासाहेबांचा हा सांगोला तालुका आहे. <clears throat> स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष या तालुक्यातल्या गोरगरीब कष्टकरी दीनदलित बहुजन वर्गातल्या गोरगरीब जनतेची सेवा जवळजवळ साठ सत्तर वर्ष केलेली आहे आणि आज पहिल्यांदाच गटाचा मेळावा लोटेवाडी या गावामध्ये होत असताना निसर्ग कायम आमच्यासोबत राहतो.
झेंडा जरा झेंडा इकडे अडकला का?
बऱ्याचशा तालुक्यातल्या मंडळींना वाटत होतं की आज पाऊस जर पडला तर कसं होईल, पण पावसाने शुभ संकेत दिले. ज्या पद्धतीने राहुलवाडीमध्ये सुद्धा शुभ संकेत दिले होते त्याच पद्धतीनं पहिल्यांदा थोडासा पाऊस आला आणि त्याच्यानंतर आता मेळावा संपेपर्यंत पावसाने अजिबात हजेरी लावली नाही. आमची येणारी सर्व गोरगरीब जनता आहे, कष्टकरी वर्ग आहे, स्वतःच्या दारासमोर असलेल्या गुरांच्या दाराकडून येणारा हा गोरगरीब वर्ग आणि निसर्गसुद्धा काळजी घेतो, त्याचा आम्हाला आनंद आहे. आज मोठ्या संख्येनं इथल्या तालुक्यातल्या लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. विशेष करून महूद गटातले बहुसंख्य लोक उपस्थित होती. चांगल्या पद्धतीनं इथल्या लोटेवाडीतल्या वडीलधारी आणि तरुण सहकाऱ्यांनी हा मेळावा आयोजित केला आणि चांगल्या उत्साहामध्ये स्वागत केलं. विशेष करून त्या सावंताजीचं मी मनापासून आभार मानेन आणि जीवनभर हा प्रसंग माझ्या आठवणीत राहील की ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांचं स्वागत त्या आजी आबासाहेब गावामध्ये आल्यानंतर औक्षण करून करत होत्या, त्याच पद्धतीनं आज त्या आजीनं आबासाहेबांचा नातू आमदार झाला आहे आणि आज गटाचा या ठिकाणी मोठा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आबासाहेबांचा विचार जपण्यासाठी इथली लोक प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यासाठी मी आबासाहेबांचा नातू येतोय म्हणून अंधारात सुद्धा सत्तरीच्या आसपास असणाऱ्या त्या आजी रस्त्यावरती थांबल्या होत्या. माझी गाडी कधी येते याची वाट पाहत अंधारात थांबणाऱ्या त्या आजीचा औक्षण करणारा प्रसंग हा जीवनभर माझ्या आठवणीत राहील. निश्चितपणे याच्यावरूनच कळतं की स्वर्गीय आबासाहेबांचं ध्येय जरी आज हयात नसेल तर आबासाहेबांनी पेरलेला गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गातला हा विचार आबासाहेबांच्या निधनानंतर सुद्धा पुढची पिढी चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवलेला आहे. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना चांगलं बळ देण्यासाठी या ठिकाणची जनता, विशेष करून महूद गटातला आज मेळावा होता, महूद गटातली जनता मोठ्या संख्येने उपस्थित राहिली. प्रत्येकाने आपापली <clears throat> जे काही मत होतं ते मांडलं आहे. पण आमची केडर बेस पार्टी आहे. तालुक्यातला केडर आणि या गटातला केडर ज्या उमेदवाराचं नाव पुढं आणेल त्यांना उमेदवारी दिल्या जातील आणि प्र- प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या तालुक्यामध्ये आज जो उत्साह दिसतोय तो निश्चितपणे येणाऱ्या पंचायत समितीवरती आणि जिल्हा परिषदमध्ये शेतकरी कामगार पक्षाला चांगल्या पद्धतीने यश मिळेल. बहात्तरपासून या पंचायत समितीवरती स्वर्गीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली लाल बावटा तेजाने दिमाखात फडकत आबासाहेबांनी ठेवला होता आणि कार्यकर्त्यांनी त्याचे त्याच्यासाठी कष्ट घेतलं होतं. भविष्यकाळामध्ये येणाऱ्या येऊ घातलेल्या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परत एकदा तोच लाल बावटा दिमाखात फडकवत ठेवण्यासाठी इथला कष्टकरी वर्ग, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीने जोमाने उत्साहाने कामाला लागलेला दिसून येतोय. आणि माझ्यासारख्या नवख्या आणि अनुभव कमी असणाऱ्या उमेदवाराला त्यांनी निवडून दिलंच, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाबासाहेबाचं मान कुठेही खाली जाणार नाही याच्यासाठी कष्ट घेणारा हा आमचा कार्यकर्ता आहे.